ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. माहूर तालुक्यातील नागरिक विविध समस्यांनी ग्रस्त झाले आहेत. याची दखल घेत भारतीय राष्ट्रीय कॉंग्रेसचे जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील तुपदाळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्हाधिकारी नांदेड, तहसीलदार माहूर, मुख्याधिकारी नगरपंचायत माहूर यांना निवेदन सादर करून तातडीनं मागण्यांची पूर्तता न झाल्यास तालुक्यातील समस्याग्रस्त हजारो नागरिकांच्या समवेत बेमुदत येत्या 22 जुलै रोजी माहूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. माहूर शहरामध्ये पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुलं मंजूर झालेल्या नागरिकांनी जुनी राहती घरं पाडून घरकुलांचं बांधकाम सुरू केलंय. शासनाचे अनुदानाचे पैसे लवकरात लवकर मिळतील या अपेक्षेनं अनेकांनी उधार, उसनवार, खाजगी कर्ज घेऊन घरकुलांचं बांधकाम पूर्ण केलं, परंतु घरकुलाचे संपूर्ण हप्ते अद्यापपर्यंत मिळाले नाहीयेत. अनेक लाभार्थ्यांचे हप्ते अद्यापही थकीत आहेत. अनुदानाचे पैसे वेळेमध्ये मिळत नाहीयेत, त्यामुळे लाभार्थी आर्थिक अडचणीमध्ये सापडलेत आणि त्यामुळे सदर लाभार्थ्यांचे थकीत असलेले हप्ते तातडीनं लाभार्थ्यांना देण्यात यावे, अन्यथा येत्या 22 जुलै रोजी हजारो नागरिकांच्या समवेत बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल. या मागण्यांसाठी शेकडो घरकुल लाभार्थी आणि समस्याग्रस्त नागरिकांच्या उपस्थितीमध्ये नायब तहसीलदार कैलास जेठे माहूर यांना निवेदन देण्यात आलंय.
गेल्या 30 जून 8 दिवसापूर्वी 30 जून रोजी माहूर तहसील कार्यालय मार्फत जिल्हाधिकारी अधिकारी साहेब यांच्याकडे माहूर शहरातील घरकुल लाभार्थ्यांच्या रेती संदर्भात आम्ही निवेदन दिलं आणि जे घरकुलचे जे उर्वरित जे थांबलेले हप्ते आहेत ते बी तात्काळ लाभार्थ्याच्या अकाउंट खात्यामध्ये जमा व्हावं ह्यासाठी आम्ही 30 तारखेला आम्ही 30 जून रोजी सर्व लाभार्थ्यासह माहूर तहसील कार्यालयामध्ये निवेदन दिलं, पण त्याचं आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं शासनाकडून उत्तर आलेलं नाही आणि कुठल्याही प्रकारची चौकशी सुद्धा झाली नाही. तरी माहूर शहरातील जे 600 लाभार्थ्यांचे घरकुलचे काम चालू आहेत त्यांना जे 5 ब्रास रेती भेटायला पाहिजे होती ती भेटलेली नाही. आणि बावनकुळे साहेबांना, राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की घरकुल लाभार्थ्यांच्या घरपोच रॉयल्टी देण्यात आलेली आहे म्हणून, पण माहूर शहरामध्ये लाभार्थ्यांना आणखी रॉयल्टी बी नाही, रेती बी भेटली नाही. त्यासाठी येत्या 22 जून रोजी माहूर तहसील कार्यालयासमोर शेकडो लाभार्थ्यासह उपोषण आम्ही आमरण उपोषणास बसत आहोत.
मझहर शेख, c 24 तास, नांदेड. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.